आज दिनांक एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी कुमारी मनस्वी महेश ढेकळे हिच्या वाढदिवसानिमित्त ढेकळे परिवार यांच्याकडून निराधार असलेल्या बेघर बांधवांना या ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल ढेकळे सरांचे व ढेकळे परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा. ठिकाणी ढेकळे परिवार यांच्याकडून निराधार असलेल्या बेघर बांधवांना ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. आदरणीय ढेकळे सरांनी मागच्या वर्षीसुद्धा बेघर बांधवांना भोजन सेवा दिली होती. यावर्षीसुद्धा हे दुसरं वर्ष आहे. सर नित्यनियमाने नियमित या बेघर बांधवांना भोजन सेवा देण्यासाठी येत आहेत. त्याबद्दल ढेकळे सरांचे, ढेकळे ताईंचे व ढेकळे परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा. आज या ठिकाणी निराधार असलेल्या बेघर बांधवांना ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे. आदरणीय ढेकळे सर, ढेकळे ताई, ढेकळे परिवार यांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. कुमारी महे मनस्वी महेशजी ढेकळे यांचा आज जन्मदिवस आहे आणि या जन्मदिनी निराधार असलेल्या एकशे पन्नासच्या वर बेघर बांधवांना ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे. जे मानसिक संतुलनाने खचलेले आहेत, ज्यांना परिवार नाही, अशा निराधारांना या ठिकाणी मायचा घास देण्यात येतो आहे. त्याबद्दल ढेकळे परिवारांचे शतशः आभार. या ठिकाणी निराधार असलेले बेघर बांधव आहेत. अशा निराधार बेघर बांधवांना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र परिवारा परिवाराकडून परिवाराकडून ढेकळे परिवारांचे शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे. पार्वताबाई जो पोट भरा.
या ठिकाणी ढेकळे परिवार वाढण करतो आहे. या निराधार बेघर बांधवांसाठी या ठिकाणी ढेकळे परिवार पुढे येऊन या ठिकाणी वाढण करत आहे. त्याबद्दल ढेकळे परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. आज रोजी या ठिकाणी मनस्वी महेशजी ढेकळे यांच्या जन्मदिनानिमित्त बाहेर रस्त्यावर फुटपाथवर झोपणाऱ्या बेघर बांधवांना सुद्धा या ठिकाणी एक शंभर टिफिनची व्यवस्थासुद्धा करण्यात आलेली आहे. नियमित दररोज शंभर टिफिन यवतमाळ शहरामध्ये बेवारस अवस्थेमध्ये झोपणारी, रस्त्यावरील भीक भीक मागून पोट भरणारे लोकसुद्धा उपाशी असतात आणि बा कोणी बाहेरगावचे आलेले असतात, त्यांनासुद्धा आज ढेकळे परिवार यांच्याकडून भोजनसेवा दिली जात आहे. आणि आमचे भोजराजभाऊ गजबे आणि किशोरी मेश्राम हे डबे वाटप करण्यासाठी निघत आहेत. ढेकळे परिवारांचे शतशः आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. या ठिकाणी आमचे बेघर बांधव निराधार आहेत, परंतु वाळणसुद्धा करू लागत आहेत. आज ढेकळे परिवार यांच्याकडून भोजन सेवा देण्यात आली. यासोबतच फुटपाथवरील बेघर बांधवांनासुद्धा भोजन सेवा देण्यात पुरवण्यात आली. असे एकूण आज टोटल जवळपास अडीचशे लोकांना भोजन सेवा देण्यात आली. त्याबद्दल ढेकळे परिवारांचे शतशः आभार. असे निराधार निराश्रित बेघर बांधव आपल्या प्रकल्पावर आहेत. ए संतोष, जा रे जेव रे. जेवला बेटा?